हाय सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? चल चला तर मग शुभ सकाळ सगळ्यांना. आणि काय करते आहे मग?
चाललंय खाणं पिणं,
आईचं चाललाय मित्रांनो मस्तपैकी स्वयंपाक. आईची दोन आईची काय दोन दिवस झालं गाठच नाही पडली.
स्वयंपाक चाललाय. आता काय आहे, तुझा तो कामाला निघून
हा आता हाय घरी, मग परवा दिवसपासून घराचं काम चालू करायचंय.
करायचं.
हा काय म्हणत होते, सकाळी आलती मी झोपीतच होतो.
दुधाची पुडी नाही आली ती
अगं रात्री दूधच मिळालं नाही लाकडीत, सगळे दुकानातले दुधाचीच गाडी आली नाही म्हणली ती.
लाकडीत दूध मिळलं नाही का? ला मेल बारामती माणसे
बारामतीला दुकानं बंद झाली, उशीर झाला आम्हाला यायला.
असं
हा काल कालवण काय केलं?
वांग ने जात.
वांग्याची भाजी केली होय. बरं बरं आलो थोडं नेतो मला. हा आलो नाही आला दोन मिनिटात रेशमा वहिनीची गाठ घेऊन.
बर बर
मालकीन बाई काय म्हणतात बघून आलो की.
हा चालतं.
हा काय म्हणलं जावं रेशमा वहिनीची गाठ घ्यावं. हॉटेल बंद आहे दोन दिवस झालं, मटणच खाया भेटाना मला. मी खराब होऊन चाललो मित्रांनो, काय करायचं? का बंद आहे आपण विचारू थोडक्यात. माझा कपड्यांवर नका काढू, हा नका आपटू.
मग काय कपड्यांवर पुन्हा बाबा.
माझ्या नावाने वहिनी कशी कपडे आपट्यात.
हा आता बघ.
हा तर वहिनी काय झालं, हॉटेल का बंद ठेवले? अय हा
किती दिवस बंद आहे. गणपती बसायचं त्याच्यामुळे.
गणपती बसायचे त्याच्यामुळे मित्रांनो हॉटेल बंद आहे. आपण वहिनी तर मी खराब होऊन चाललो आता, मटण खायलाच नाही. हा
चालू आहे की परवा दिवशीपासून.
परवा दिवसपासून चालू आहे का?
हम्म.
बर ठीक आहे. काय म्हणता बाकी विषय?
काय नाही, काम उरकायचं चाललंय आता.
आता आता कुठं जायचं काम उरकून?
घरी म्हणल्यावर कामाचं बघायला नकोय. सांडगं घालायच्यात, कुठं जातात?
होय पण माणसांच्या आंघोळ व्हायच्या आधीच दोन दिवशी काय गरज आहे का?
हम्म. आता कुणाच्या राहिल्यात आंघोळ्या?
हा कोणाच्या राहिल्यात नेहमी तरी पारुशी असतील.
हम्म, असा ना.
ठीक आहे तर असू द्या. रेशमा वहिनीचं चालू दोन द्यायचं सकाळ सकाळ मस्तपैकी. काय ही तार टाकली माझ्या पायात गुत्ती या. चला चला ऐकून मस्तपैकी भाजी घेऊन जातो. छानपैकी आईने भाजी केली या.
हा ने तो टाकली ने हे घेवली आडेली त्या डब्यावर.
भांड कुठे आहे? कशावली ही का?
कालची सोयाबीन आवडली का
कालची सोयाबीन नाही आवडला आई.
नाही? कसली लागली
त्याला चवच नव्हती सोयाबीनला.
खरं मला शिजली नव्हती.
हम्म कोणी शिजली नव्हती का?
लगेच ने तिला मी म्हणलं ने जा.
हम्म
तो पळी लागलं का मेलं गाड्या. तो पळी इथं होती की आता
लाग लागलं की उगी तर पळी ती.
लागलं
गॅसवर का स्वयंपाक नाही करत?
नाही आता बरं आपलं असं बी चांगला चुलीवलाच होतो बरं.
हम्म चांगला स्वयंपाक केला, शेंगदाणे लय टाकलं काय?
हा
हम्म
नाही टाकलं पण
हम्म.
दर भाकर
भाकर नको आता, झाला असं अश्विनीचा स्वयंपाक.
धर नाही गरम गरम चुलीवली हा.
हा भाकर गरम गरम होय, चुलीवली भाकर आहे. ठीक आहे. हम्म. आता त्याला ठीक आहे, कसं ठेवू.
त्याच्यावर ठेव वर, वर ठेव वर, वर ठेव.
हम्म.
अंग तशी दम देते हातात, धर धर की निंदा हातात देते की.
अंगाशी मग बा भाजले.
अरे तसं नाही, तुला ते भांडण यायला धर. हा
दिदी दिदी दी.
सगळंच पोळतंय आणि काय करते
हा चला मस्तपैकी आता घसघशीत भाकर खाली म्हणजे आजचा दिवस चांगला जाईल है ना?
मग मग काय भारीच.
हा हा ठीक आहे. आजच्या हातचं खाल्लेलं कसं चांगलं असतं. चला मस्तपैकी कालवण एक बाजरीची भाकर चुलीवली कडकडीत गरगरीत मस्तपैकी चमचमीत छानपैकी. आता काय नाही, आईच्या हातचं खाल्लं ना सकाळ सकाळ मस्तपैकी छान वाटतो. दुसरं काय, तिच्या हातचा वीस वर्ष स्वयंपाक खाल्लाय <clears throat> मग तिच्या हातची चव असणारच की. हा काय म्हणायचं तुम्हाला ह्या गोष्टीवर? काय नाही म्हणलं चला सकाळ सकाळ गेलं फेरफटका मारायला, सगळ्यांच्या मुलाखती होत्यात, गाठ पडती, पुन्हा कामावर जायचं असतं छान छानपैकी. बघ की काय म्हणते काय नो, कशाला गेलता आणि व्हिडिओ पण काढला होय खावा ती मला. तर अश्विनीला सांगू काय काय घेऊन आलो,
आलात का घेऊन?
काय काय घेऊन आला असेल मी.
का म्हणून?
काय नाही, तुझ्या चपात्या होत्या तो रायचा स्वयंपाक झाला मस्तपैकी. आईने काय काय दिलं, बाजरीची भाकर दिली,
हो, मला काय इथं कांदा चिरायला लावला.
वांग्याची भाजी दिली. तो तिकडं कांदा चिर नाही तर तिकडं रड, तीन तास झालं कांदा चिरते आणि रडते.
कांद्या चटणी खायची, कांद्या चटणी खायची.
बघा मित्रांनो, रडती ती कुशालच.
द्या कांदा चिरून, मग तुम्हाला लगेच करून देते कांदा चटणी.
राहून देता माझं भागलं.
डाळ भिजायला टाकली.
दहा बिजा घातली का ते चिवीला आवडते, चिवीला कांद्याची चटणी दे, मला नाही दिली तरी चालेल. चला मित्रांनो, मस्तपैकी झणझणी चमचमी छानपैकी छानपैकी खातो.
अयो,
आणि आज माझ्या पिल्लाने काय दा अयो अग माझं छकुल काय केलंय आज?
कपडे.
आज कसलं नटलं, पांढरा गण, पांढरे कपडे, जीन्सची पॅन्ट, टॉप बीप कसं सगळं चकाचक आहे का नाही?
आज काय आहे या?
आज काय आहे?
गणपती.
आज गणपती. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, हाय का नाही?
होय.
चला असू द्या, मस्तपैकी छानपैकी पुढल्या वर्षी आमच्यात गणपती बसवायचा आहे छान छानपैकी. या वर्षी नाही बसवायचा, पुढल्या वर्षी
काय आता तुम्ही तुमचं तुमचा कसं.
नाही, ह्या वर्षी नाही गणपती बसवायचा, पुढल्या वर्षी. गणपतीचा सगळ्यात जास्त मला नाद आहे आमच्या घरात, माझ्या एवढा कोणाला नाद पण नाही आणि करू पण नाही माझ्यासारखा नाद. गणपतीचा नाद म्हणजे लय बेकार नाद, मला माझ्या एवढा नाद कुणालाच नसेल एवढा नाद.
एवढं साऊंड सिस्टीम हिन तीन गणपती डेकोरेशन हिन एक वेळ तर दोन एक दोन वेळा तर माझ्या कोणती जळलं पण <laughs> लय लय म्हणजे लय झालं.
जुन्या घरी लय किती बसवायचं आपण सगळं
जुन्या घरी मला लय नाद होता, पण इकडं आलोय ना असं जरा गणपतीचा नाद मोडला, म्हणजे ती ती छंद मोडला माझा.
बसव की नवीन घरात.
छंद म्हणजे काय झालं, आणा मागं जास्त लागलं, जास्त कार मागं ही ती, त्याच्यामुळं. आणि ती देवाचं कसं असतं, केलं तर जिथली तिथं केलं पाहिजे, एकदम टॉपमध्ये केलं पाहिजे, नाहीतर माझं म्हणणं डायरेक्ट करायचं नाही.
सगळं
हा मग आपला गणपती बाप्पा येणार आहे तर गणपती बाप्पाचं कसं सकाळनं रोज हरं आणली पाहिजे, जिथली तिथं सगळं केलं पाहिजे. आता आमच्या अण्णाला नाद नाही आणि आमच्या पोरांना नाद नाही, खरं सांगायचं
पुरींनी केलं असतं सगळं जिथले तिथं बाहेर
नाही ना. खरं नाद पोरांचा असतो, पोरींचा नाद नसतो. अण्णांनी म्हणलं पाहिजे काका गणपती बसवायचा आहे, चल आपण असं करू तसं करू. मग मला काही वेळ नाही.
बसवतात की
आणि ते कसं असतं, हे तर काम नाही करायचं, केलं तर परफेक्ट काम करायचं. आपल्या धर्माचा अपमान झाला नाही पाहिजे, कोणत्या गोष्टीचं हे झालं नाही पाहिजे, म्हणजे म्हणतात ना ते, त्यापेक्षा केलं तर जिथली तिथं एकदम व्यवस्थित, नाही तर करायचं नाही. आपल्याला होत असेल तर करायचं, नाही तर करायचं नाही, असं माझं पहिल्यापासून म्हणणं असतं. आणि पुढल्या वर्षी निवांत असणार आहे मी, दणका उडवून द्यायचा. हा घरीच असणार आहे, निवांत असणार आहे, कारण की माझ्या मागं एकदम टेन्शन, माणूस कसं असं फ्री पाहिजे, मोकळं पाहिजे.
घरीच असणार आहे.
आणि असं नाही की घरी गणपती बसवला नाही म्हणजे हे करायचं नाही. आपण देवदर्शनाला जाऊ की सिद्धिटेकला जाऊ, मोरगावला जाऊ, इकडं जाऊ तिकडं जाऊ, आहे ना अश्विनी? हा का नाही जायचं?
जाऊ की
हा मग त्याला काय असतं, थेऊरला जाऊ, हा जाऊ की, बोललोय तोंडातनं तर सगळीकडे जाऊ, मोरगाव थेऊर सिद्धिटेक करूनच घरी येऊ.
जाऊ चालतंय की.
हा चालतंय, जायचं म्हणजे जायचं, त्यात काय असतं एवढं.
हा,
हा
बाजरीची भाकरी खायची, चपाती खायची?
आता बाजरीची भाकर आईची आणली, आईच्या हातची मस्तपैकी, हम्म, छान छान.
खाणार आहे का?
हा
<laughs> तुम्ही म्हणताय बरं खा, तुम्हाला खायची तर.
काय हम्म, असू दे, दे कांदा दे मला चिरलेला थोडा खायला दे. तर चला तर बाय सगळ्यांना, आणि मस्तपैकी आणि चांगले चांगले कमेंट करा, नाही तर पुन्हा म्हणायचा गेला आणि तिकडे घेऊन आला आईच्या हातचं. माझी आई माझ्या आजच्या आईच्या हातचं,
म्हणणारे काय बी म्हणत्यान, कुठं लक्ष द्यायचं.
हम्म, माझ्या आईच्या हातचा स्वयंपाक आहे, मी केलेला आणणार खाणार, माझा जन्मसिद्ध हक्क आहे. कुणी काय का म्हणा भोकाना मला घेणं देणं नसतं. हा येस, चला तर बाय सगळ्यांना.
बरोबर.
कशी झाली वांग्याची भाजी? छानच झाली, शेवटी आईने केली माझ्या. बाय.